मोरया. ढोल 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 घुमू लागला. ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. आला आला हो माझा गणपती बाप्पा, ज्याच्यासाठी हा जीव तळमळ.
गणेश मंडळाचे अध्यक्ष आशिष भडागे आणि स्वागताध्यक्ष धनंजय दीक्षित यांनी सर्वांचा सत्कार करावा.
झाला तसा वाजत गाजत आला माझा बाप्पा रे. बाप्पा रे वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हे नाद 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 नाही करायचा, या चौकात नाद नाही.
भगवा चौक गणेश मंडळाचे यंदाचे बावीसावे वर्ष. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील भगवा चौक गणेश मंडळ उत्साहात बाप्पांचे स्वागत करणार असून त्या दृष्टिकोनातून एक भगवा चौकाला भगवा चौकाच्या माध्यमातून धुळेकरांसाठी ज्या पद्धतीने दरवर्षी जनजागृतीपर सजीव देखावा दाखवण्यात येतो, जे जनतेचे प्रश्न आहे, जे जनतेच्या मनातील प्रश्न आहे, जे त्यांच्या व्यथा आहे, ते मांडण्याचं काम भगवा चौक गणेश मंडळ हे सजीव देखाव्याच्या माध्यमातून करत असते. यंदा देखील धुळेकरांच्या मनातल्या भावना, धुळेकरांच्या व्यथा, धुळेकर कोणत्या त्रासातून जात आहेत, कसा त्रास ते भोगतायत, याच्यावर सर्व एकंदरीत आम्ही सजीव देखावा हा तयार केलेला आहे. तो सर्व सजीव देखावा जो आहे तो सर्व धुळेकर बंधू भगिनींनी नक्कीच त्या सजीव देखावाचा लाभ घ्यावा. आज भगवा चौक गणेश मंडळाचे भूमिपूजन ॲडिशनल एस पी काळे साहेबांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. तरी आपण सर्वांनी सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान भगवा चौक गणेश मंडळ सजीव देखावाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय हिंद, जय